लगता ना था सबेरे सबेरे गाड़ी लेके और इधर आया और हो गई पंचर चक्का बहुत दिनों के बाद गाड़ी बाहर निकाली और हो गया पंचर चक्का ला ला। चला अपन आलो तो आज जाफराबाद लय दिशान मक्का बारडा ने सटी गावड़े हे पाय दलिंदर बॉकाच दमनी आलं जरा सगळ कोणा गाडी घालू राहिल मला काय चालू राहिलं कुठं काही नाही आता मी चाललो जापरावातून वापिस घरी घरी जाऊन मला आहे मशीन वर हार्वेस्टर वर केली दोस्तो मी आता घर पे और आय इधर गाड़ी की तरफ बोल तो मशीन हरेक्टर की तरफ और ये देखिए इधर चालू एक कटाई ये होने के बाद हम जाने वाले दूसरी तरफ और ये बंदा कुछ गाड़ी चलन नहीं दे रहा मेरे को ये दोस्तों हमारा भाई जो निकलना और अब हमने किया कटर लोड और हम जाने वाले अब दूसरी तरफ और ये बहुत हर्राम का आदमी ये कभी भी मेरे को मशीन ही चलन नहीं दे रहा खाली मेरे को बोलता मशीन में बैठो बैठो अरे इधर आपण डाला आमचं मशीन चालू आणि इथून आम्ही जाणार आहे एवढा गहू काढून दोन एकर घरी कारण का आज काही एवढी गहू काढायची ऑर्डर नव्हती आम्हाला चला मंडळी मी आलो होतो मशीन घरी मग आता दाच कारण का मला जायचं होतं परत जाफराबादला सोबतची गाडी आली होती त्यानं केला होता म्हणजे होते येऊन जा म्हटलं पर आलो मंडळी मी आलो होतो तर चालू आपल्या गाडी सोबत टाकणं हे बाई आली होती मोठ्या गाडीत इथून एवढ्या बॅगी टाकायच्या आपल्या गाडीत आणि आपल्याला जायचंय घरी हे मंडळी आता मी चाललो परत घरी चापरामधून गाडी भरून मंडळी आता मी पोहचणार आहे घरी आणि गाडी रिकामी करताना व्हिडिओ नाही काढू शकणार कारण गाडी आपला मोबाईल पडणार आहे स्विच ऑफ